नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव तालुक्यातील येसगाव परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. गिरणा धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मासेमारीसाठी गेलेला सुरेश धर्मा सोनवणे, वय 45, हा तरुण पाण्यात बुडून बेपत्ता झाला. साधी मासेमारी म्हणून गेलेला हा दिवस अखेर काळाचा घाला ठरला. ही दुर्दैवी माहिती मिळताच सुरेश गोरख शेलार यांनी तत्काळ मुख्य अग्निशमन अधिकारी डॉक्टर संजय पवार यांना दूरध्वनीवरून कळवले. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन डॉक्टर पवार यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या रेस्क्यू टीमला घटनास्थळी रवाना केले. काळ्या पाण्याच्या गडद गर्भात उतरून टीमने अनेक तास अथक प्रयत्न चालवले. अखेर सुमारे 70 फूट खोल पाण्यातून सुरेश सोनवणे यांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. पाण्यातील ती शांतता आणि सभोवताली उभे असलेले नातेवाईकांचे अश्रू या दोन्ही क्षणांनी उपस्थितांच्या मनाला चटका लावला. या धाडसी कामगिरीत तुकाराम जाधव, अमोल जाधव, शाबाज शेख, किरण सूर्यवंशी आणि चालक चंद्रकांत पाटील या रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी जीवाची पर्वा न करता आपली जबाबदारी पार पाडली. त्यांच्या धैर्य, तत्परता आणि सेवाभावामुळेच या शोध मोहिमेला यश मिळाले. सुरेश सोनवणे यांच्या निधनाने गावात शोककळा पसरली असून त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्थानिक नागरिकांनी या संपूर्ण घटनेबद्दल रेस्क्यू टीमच्या कार्याचे मनापासून कौतुक केले आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज, TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.